आता आज अकलूज नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत आज नॉमिनेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती 17/11/2025. यामध्ये सदस्यपदासाठी एकूण 26 सदस्य निवडले झाले. त्या 26 सदस्यांसाठी 151 अर्ज प्राप्त झालेले आहेत व अध्यक्षपदासाठी एकूण 7 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या 7 अर्जांची नावं अशी आहेत: सुवर्णा साठे, महाराष्ट्र विकास सेना, त्यानंतर उषा कांबळे, वंचित बहुजन आघाडी, पूजा कोथमिरे, भारतीय जनता पार्टी, रेश्मा अडगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, त्यानंतर दिव्यानी रास्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रतिभा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, उषा गायकवाड, नाही सॉरी, उमा गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, असे 7 प्रकारचे 7 नॉमिनेशन आपल्याला अध्यक्षपदासाठी प्राप्त झालेले आहेत.
तर पुढील कार्यक्रम काय असणार आहे निवडणुकीचा?
आता पुढील कार्यक्रम उद्या अर्जांची छाननी होईल. छाननीमध्ये जे पात्र राहतील किंवा अंतिम राहतील त्यांना 19 ते 21 माघारी घेण्याची मुदत आहे. माघारी घेण्याची मुदत झाल्यानंतर 22 ते 25 काही कार्य न्यायालयीन प्रकरणं काही प्रलंबित असतील, काही न्यायालयामध्ये कोण दाद मागितली तर त्यासाठी आपण वेळ दिलेला असतो. 26 तारखेला चिन्हांचं वाटप आहे आणि 27 तारखेपासून प्रचाराला सुरुवात होईल. त्यानंतर 2 तारखेला मतदान होईल आणि 3 तारखेला मतमोजणी होईल.
मतमोजणीबाबत उत्सुकता आहे. मतमोजणी कुठं होणार आहे याबाबत लोकांना माहिती
अकलूज आपल्या निवडणुकीच्या मतमोजणी ही आपल्या क्रीडा संकुल अकलूज येथे होईल.